श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कुलदैवत या शब्दाचा नेमका अर्थ काय? तर कुल आणि दैवत या दोन शब्दांनी मिळून कुलदैवत हा शब्द बनला आहे. कुळाची दैवत ती कुलदेवता. ज्या देवतांची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडली शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीला आरंभ होतो, ती देवता म्हणजेच कुलदैवत असं पुराणात म्हटलंय. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते तेव्हा तिला कुलदेवी संबोधलं जातं. कुलदैवत हे आपल्या कुळाचं आणि वंशाचे रक्षण करणारे दैवत असतं. बहुतेक करून कुळाचे पूर्वज ज्या ठिकाणी पूर्वी वास्तव्यास होते त्या प्रदेश त्या परिसर परिसरातील देवतांना कुलदैवत असं म्हटलं जातं. त्यासाठी वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवी कुलदैवत यांच्या स्थानी जाऊन दर्शन घेऊन त्यांचं मानपान आपल्याला करायचं असतो. प्रत्येक घराण्याचं एक कुलदैवत असतं. बहुतेक घरांमधून लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदैवताला जाणे हा महत्त्वाचा भाग असतो. कुलदैवताच्या उपासनेचे महत्त्व म्हणजे काय तर बघा, पुराणात सांगितले आहे की ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि गणपती यांच्यासारख्या देवतांच्या उपासने त्या त्या देवतांचे विशिष्ट तत्व वाढते, परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित केवळ कुलदेवताच्या जप करत असतो. त्याप्रमाणेच कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला प्रारंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. त्याच्याकडे कुलदेव आणि कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा असं सांगण्यात येत असतं. कुळावरून कुलदैवत आणि कुलदैवतावरून कुळ ठरवलं जातं. पूर्ण कुळाचे एकच दैवत असण्याची शक्यता असते. कुलदैवत माहीत नसेल तर काय करायचं असतं? कुलदेवी कुलदैवत माहीत नसल्यास ज्या देवीवर शक्ती आहे, तुमची भक्ती आहे, त्याची उपासना करावी. मूळ स्वरूपातील दैवते हे ब्रह्मा, विष्णू, महेश आदिमाया, विष्णू अवतारातील नृसिंह, राम, कृष्ण, पर परशुराम, शंकराची कालभैरव, खंडोबा, मारुती, आदिमायेची सरस्वती, लक्ष्मी, पार्वती, दुर्गा, चंडी, काली, शंकराच्या गणांचा मुख्य अधिपती, आरंभ पूजनाचा देवता गणेश, देवांचा सेनापती कार्तिकेय, वैदिक देवता इंद्र, अग्नी, वरुण, सूर्य, तर यांची तुम्ही पूजा करू शकता. आता बघा, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे की जर आता आपल्याला कुलदेवी कुलदैवत हे आपलं माहीत नसेल तर काय करायचं आहे. त्याचबरोबर आपलं कुलदैवत हे आपल्याला माहीत आहे तर त्यासाठी आपल्या घरामध्ये या पाच गोष्टी ह्या व्हायलाच हव्यात, याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
आता सर्वात प्रथम आपण कुलदैवत जर माहीत नसेल तर याचे अनेक दुष्परिणाम, वाईट परिणाम हे आपल्याला बघायला मिळतात. कारण का? कारण आपल्याकडनं आपल्या कुलदेवी कुलदैवताची सेवा होत नाही, त्यांची पूजा होत नाही आणि ते आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असतात. त्यामुळे सर्वात प्रथम कुलदैवत हे माहीत करून घ्यायचं असतं. आता तुम्हाला जर कुलदैवत माहीत नसेल तर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे श्री स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही कुलदैवत हे माहीत करून घेऊ शकता किंवा कुलदैवत माहीत करण्याचे उपायसुद्धा आहे, तर त्याने सुद्धा तुम्ही कुलदैवत माहीत करून घेऊ शकता. आपल्याला कुलदैवत माहीत नसेल तर कोणत्याच कामात आपल्याला यश येत नाही. अनेक प्रकारच्या अडचणी येतात आपल्याला. आपण व्यापार, व्यवसाय, नोकरी, शेती काहीही करा, त्यामध्ये कधीच आपल्याला यश येत नाही. तर आता कुलदैवत आपल्याला माहीत आहे पण आपण त्यांची सेवा करत नाही, तर आपल्याकडनं ह्या पाच गोष्टी कुलदेवीसाठी आपल्या झाल्याच पाहिजे. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे काय, वर्षातून एकदा तरी आपली जी कुलदेवी आहे तर तिच्या मूळ स्थानी जाऊन त्या देवीची ओटी भरण हे आपल्याकडनं झालं पाहिजे. आता जसं की तुळजापूरची जी देवी आहे, तुळजापूरच्या शक्यतो करून बहुतेक लोकांची कुलदेवी ही तुळजापूरची माता आहे, तर त्या मूळ शक्तिपीठावरती जाऊन आपल्याकडनं तिचं ओटी भरण झालं पाहिजे. आणि घरून जात असताना आपण काय करतो, तिथे जाऊन प्रसाद घेतो, पेढे घेतो, पण ते न करता घरून जात असताना आपण तिच्यासाठी गोड गव्हाच्या पिठाचे लाडू तयार करून घेऊ शकतो, गव्हाच्या पिठाची गुळ पोळी तयार करून घेऊन जायची आहे आणि त्याचा नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा असतो. याने देवी लवकर खुश आणि प्रसन्न होत असते. तर ह्या सर्वात प्रथम दोन गोष्टी आपल्याला करायच्या आहे देवीच्या मूळ स्थानावरती जाऊन. त्यानंतर तिसरी गोष्ट, आता प्रत्येक महिन्यामध्ये मंगळवार हा जो दिवस असतो तर तो आपल्या देवीसाठी म्हणजेच कुलदेवीसाठी समर्पित असतो. तर कुलदेवीला प्रत्येक महिन्यातील मंगळवारी एक कोणत्याही एक महिन्यातील मंगळवारपासून सलग अकरा मंगळवार तुम्हाला देवीला कुंकुमार्चन करायचं असतं. याने देवी प्रसन्न राहते आणि आपल्याकडनं कुंकुमार्चनची सेवा देवीवरती होते आणि त्याचबरोबर आपली देवीसुद्धा नेहमी आपल्या कुळाचं रक्षण करत असते. कुंकुमार्चन म्हणजे कुंकवाचं देवीला अर्चन करायचं असतं. एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे की कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं. त्यानंतर पुढचं म्हणजे देवीच्या मंत्राचा जप. चौथी जी गोष्ट आपल्याला करायची आहे ती म्हणजे रोज आपल्या घरामध्ये एक माळ आपल्या देवीच्या मंत्राचा झालाच पाहिजे. आता कुलदेवी माहीत नाही तर मग काय करायचं, तर जो नवार्णव मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचं पठण रोज एक माळ आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीच्या मंत्राची झालीच पाहिजे. त्यावेळेस त्या ती जी देवी असते तर ती आपल्यावरती आपल्या घरावरती तिची कृपादृष्टी ठेवत असते. आपण तिचा मानपान करणार नाही, तिचा कुळाचार करणार नाही तर ती कशी आपल्या कुळाचं रक्षण करेल. त्यामुळे तिचा मानपान करणं, तिचा कुळाचार करणं तितकंच महत्त्वाचं आहे.
त्यानंतर कुलदेवतेसाठी म्हणजे जे देवपुरुष आहे तर त्याच्यासाठी त्याच्या मूळ स्थानी जाऊन त्याचा जो काही मानपान आहे तर तो करावा. त्याला नैवेद्य दाखवून त्याचा मानपान नक्कीच आवर्जून करावा आणि घरामध्ये कुलदेवाच्या नावाचा सुद्धा मंत्रांचा जप करावा. आता हे सर्व आपल्याला आपल्या घरामध्ये करायचं असतं.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या गोष्टी आपल्याकडनं कुलदेवीच्या आणि कुलदेवाच्या झाल्याच पाहिजे. रोज घरामध्ये आपल्याला कुलदेवीच्या आणि कुलदेवाच्या मंत्रांचा आपल्याला जप करायचा असतो. त्याचबरोबर शक्य झालं तर महिन्यामध्ये एकदा दुर्गा सप्तशतीचा जो ग्रंथ आहे तर त्याचं पारायण आपल्याकडनं एकदा तरी झालं पाहिजे. आता ते पारायण जर आपल्याकडनं होत नसेल तर जे सिद्धकुंजिका स्तोत्रम आहे तर त्याचं पारायण म्हणजे ते ते जे स्तोत्र आहे तर ते रोज आपण आपल्या घरामध्ये एकदा जरी म्हटलं तरी एक दुर्गा सप्तशतीचा पाठ केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. तर ह्या सेवा, हे स्तोत्र आणि हे मंत्र ज्यावेळेस आपण म्हणतो तर त्याचे नक्कीच फायदे आपल्याला होतात. आणि त्याचबरोबर प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाष्टमी येत असते, तर दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीचा जो टाक असतो ना किंवा फोटो असतो, मूर्ती असते, तर काय करायचं आहे त्या दे त्या टाकाला तुम्हाला नैवेद्य दाखवायचा असतो. मग ते तुम्ही खिरीचा दाखवू शकता किंवा तुम्ही घरामध्ये जी काही भाजीपोळी बनवता तर त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. तर ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण करतो तर त्यावेळेस आपले जे कुलदैवत असतात तर ते प्रसन्न होतात आणि त्यांची अखंड कृपा आपल्यावरती, आपल्या घरावरती होते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तर नक्की तुम्ही ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या पाळा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.